ताज्या घेवड्यांच्या शेंगांची भाजी. खरं तर खूप अप्रतिम होते या शेंगांची भाजी आणि खूप वेगवेगळ्या रेसिपी आहे. मी याआधीही तुम्हाला दोन रेसिपी दाखवलेल्या आहेत. आता आपण एकदम झटपट बनणारी आणि वेळ आपल्याकडं कमी असतो त्यावेळेस कशी करायची ती रेसिपी मी दाखवते. आपण एकीकडं शेंगा साफ करून घ्यायच्यात, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि पाण्यामध्ये शिजत घालायच्यात. आता इथे पाण्याचं प्रमाण जर तुम्हाला ग्रेव्हीची भाजी करायची असेल तर थोडं पाणी जास्त घाला आणि जर तुम्हाला सुक्की बनवायची असेल तर अगदी अर्धा ग्लास वगैरे घालून ते शेंगा शिजवून घ्या. एकीकडं आपल्याला शेंगदाणे असे छान थोडेसे भाजून घ्यायचे आणि याचा बारीक कूट करून घ्यायचा आहे. दोन तीन कांदे चिरून घ्यायचे आणि एक टोमॅटो चिरायचा आहे. शेंगा शिजताना थोडंसं त्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे शेंगांची एकदम टेस्ट चांगली होईल. आणि मसाल्यामध्ये घालताना अगदी थोडंसं मीठ घालानंतर, कारण आपण शिजताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे तिकडे आपल्याला मीठ कमी लागेल. तर आता शेंगा बघा एकीकडे शिजून झाल्यात, एकीकडे तोपर्यंत आपला मसालाही रेडी झाला. मी ज्या भांड्यात शेंगा शिजवल्या होत्या त्याच भांड्यात ही भाजी फोडणी करणार आहे. तर थोडंसं तेलामध्ये आपण दोन तीन कांदे चिरून घेतले, कढीपत्त्याची फोडणी घेतली, थोडंसं जिरे मोहरी घातली आणि एक टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं, थोडंसं चवीपुरतं याच्यावर मीठ घालून घेतलं आहे. आणि आता आपण यावर घालणार आहे मसाले. तर लाल मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत एक चमचा लाल तिखट, एक चमचा घरचा लाल मसाला, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा हळदी पावडर. मसाले तेलावर छान परतून घ्यायचे आणि यावर आता आपण शिजवलेल्या शेंगा घालून घ्यायच्यात. तर मी थोडंसं ग्रेव्हीवाले केलं आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी शेंगांमध्ये शिजताना ठेवलं होतं. आणि यावरून आपण जे शेंगदाणे भाजून घेतले त्याचा कूट घालून घेतला आणि मस्त असं लाल रशाचं कालवण आपलं रेडी झालेलं आहे. तर छान आपण याला चार पाच मिनटं फक्त उकळी घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाण्याचं मिश्रण त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.